धोंडपाडा परिसरातील रात्रीच्या काळोखाचा प्रश्न अखेर मार्गी लागला असून सरपंच एकनाथ दरोडा यांच्या पाठपुराव्यानंतर येथे नवीन वीज डीपी बसवण्यात आलेला आहे. या कामामुळे पाड्यातील नागरिकांचा दीर्घकाळचा मागासलेपण आणि प्रकाश पुरवठ्याची समस्या दूर होणार असून स्थानिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. धोंडपाडा भागात मागील काही महिन्यांपासून कमी दाबाचा आणि वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याचा प्रश्न तीव्र झाला होता. रात्रीच्या वेळी संपूर्ण पाडा अंधारात जात असल्याने महिला, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत होता आणि या समस्येबाबत ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी नोंदवल्या होत्या. स्थिती लक्षात घेऊन सरपंच एकनाथ दरोडा यांनी वीज विभागाशी सतत संपर्क ठेवत आवश्यक तांत्रिक मंजुरी, साहित्य उपलब्धता आणि बसवण्याची प्रक्रिया वेगाने पूर्ण करून घेतली. अखेर नवी डीपी बसवल्यानंतर परिसरातील वीज पुरवठा स्थिर होण्यास मोठी मदत मिळाली आहे. ग्रामस्थांनी यासाठी सरपंच दरोडा यांचे आभार मानत दिवसेंदिवस वाढत असलेल्या पाड्याच्या लोकसंख्येनुसार आवश्यक सुविधा मिळत आहेत, ही समाधानाची बाब आहे, अशी प्रतिक्रिया दिली. नवीन लाईट डीपीमुळे आता विद्यार्थी सुरक्षितपणे अभ्यास करू शकतील. महिलांना रात्री हालचाल करताना सुरक्षित वाटेल. संपूर्ण पाड्यातील सार्वजनिक जीवन अधिक सुकर होणार आहे. ग्रामपंचायतीमार्फत इतर सुविधा पुरवण्याचे कामही पुढील काळात तातडीनं करण्यात येणार असल्याने सरपंच एकनाथ दरोडा यांनी सांगितले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सौरभ कांबळी, पालघर.